नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा नावाचं गाव आहे. हे जे मंगळवेढा आपण लहानपणी कदाचित आजीने गोष्ट सांगितली असेल, आजोबांनी गोष्ट सांगितली असेल, दामाजी पंताचं मंगळवेढा. आणि दुष्काळ पडलेला होता, त्या दुष्काळाच्या वेळा दामाजी पंतांनी सगळी आपली जी सगळी संपत्ती आहे ती गोरगरिबांना अन्नधान्य त्यांनी दिलं. अनेकांच्या पोटामध्ये अन्न जावं यासाठी आपल्या घरात काही न ठेवता त्यांनी ते सगळं केलं, अशी ती आख्यायिका आहे. ते मंगळवेढा म्हणजे आपल्याला असं वाटलं की ते दामोजी दामाजी पंत हे एकच संत त्या मंगळवेढ्यातले असतील, पण हाती आलेली माहिती अशी आहे की सुमारे चौदा संत त्या एका गावात मंगळवेढ्यात, मग चोखामेळा हे तिथले संत कान्होपात्रा या तिथल्या, समर्थ रामदास पण तिथे होत्या. अशी चौदा जणांची चौदा पण संत तिथे राहिले नाहीत मुक्कामी, वेगवेगळ्या ठिकाणी निघून गेले. आणि त्या अक्कलकोट त्या मंगळवेढ्यामध्ये आता गेल्या चाळीस वर्षापासून एक्केचाळीस वर्षापासून मंदिराची उभारणी होती. ते आहे गणपतीचं मंदिर, रिद्धी सिद्धी मंदिर. आता आपल्याला आश्चर्य वाटेल, चाळीस एक्केचाळीस वर्ष असं कसं काय मंदिर काय उभं राहत आहे? ते बघा, एका कोळी कुटुंबातल्या गृहस्थांकडे त्यांच्या शेतामध्ये एक छोटी मूर्ती सापडली आणि ती मूर्ती सापडल्यानंतर त्या मूर्तीचं करायचं काय? मग आता इथे घर बांधायचं की नाही, गरीब घर बांधावं, तिथं राहावं का काय करावं असं विचारलं गावात. मग चार जणांनी सांगितलं असं की असं करा, एखादं छोटं मंदिर बांधा आणि तुम्ही वाटलं तर राहायला दुसरीकडे जा. मग त्यातनं ती कल्पना आली की दोन तीन भावाचं कुटुंब, एक भाऊ कल्याणला होते, आणि मग त्यांनी एका मारवाडी कुटुंबाला चौकशी केली की असं असं मला गावात मंदिर बांधायचं आहे, तुम्ही मला काय मदत करू शकता? ते म्हणाले की तुम्हाला मंदिराचा शिल्पज्ञ तर एक माणूस आम्ही तुम्हाला देऊ, एवढी मदत मी नक्की करेन. आणि ते घेऊन गेले. मोहनलाल सोनपारा असं नाव आहे त्यांचं, सोमपुरा, मोहनलाल सोमपुरा. त्या माणसाला भेटले. त्या भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं हरकत नाही, मी तुमच्या गावी येतो, तुम्हाला कसं बांधायचं मंदिर? ते म्हणाले मला मार्बलमधलं मंदिर बांधायचं आहे. सुरुवातीला अतिशय छोटा एक चबुतरा करून तिथे मूर्ती करावी अशी कल्पना होती.
आणि त्यांनाही त्या मूर्तिकाराला असं वाटलं, ते बांधणाऱ्या माणसाला, एखाद्या वर्षभराचं आपल्याला काम करावं लागेल, आपण जाऊया, देवाचं काम आहे. आणि ते मंगळवेढ्याला आले. चर्चा करता करता त्याचं स्वरूप वाढायला लागलं. ते मूर्तिकार म्हणाले, अहो तुम्ही पैशाची तर अडचणी सांगतायत, तर कसं करणार सगळं हे? आणि दरवर्षी त्यात जशी जशी भर पडेल तसं तसं ते काम सुरू झालं. मध्यंतरी कोर्ट मॅटर झालं, त्याला स्टे आला, अशाही काही गोष्टी झाल्या. पण हे जवळपास एक्केचाळीस वर्ष म्हणजे मागच्या वर्षी दोन हजार चोवीस चौदा फेब्रुवारीला त्या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं आहे. हे एक हजार वर्ष साधारण टिकेल असा तो दगड आहे आणि त्या दगडामध्ये मार्बलमध्ये ते मंदिर उभं केले. संपूर्ण मंदिर मार्बलचं आहे. छप्पन्न प्रकारच्या सगळ्या जाती धर्माच्या संतांच्या मूर्ती आहेत. मुख्य मूर्ती गणपतीची. तिकडे नारळ नाही, उदबत्ती नाही, कापूर नाही, काही भानगड नाही. लोकांना त्यांनी आवाहन केलं की ही अस्वच्छता नको, प्रसादाचा विषय अमुक, तुम्हाला काही करायचं असेल तर दान द्या, आम्ही येणाऱ्या लोकांना त्याच्यासाठीचा प्रसाद वगैरे वितरण करू. आत्ता तिथली जी व्यवस्था आहे ना, एक एकरमध्ये ते मंदिर उभं राहिलं आहे आणि साडेचार एकरवरती त्यांची जागा आहे सगळी, पण आणखीन त्या साडेचार एकरवरती बांधकाम फारसं नाही आहे. एक छोटं घर त्यांनी राहायपुरतं तिथं बांधलं आहे आणि आता भक्त निवास वगैरे ह्या सगळ्या व्यवस्था होणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातच काय देशातच इतकं मोठं गणपतीचं आणि इतकं सुटसुटीत इतकं छान मंदिर कुठेही नाही. एका मूर्तिकाराने एखाद्या गावात जावं आणि एक वर्षभरात ती बांधकाम होईल मंदिराचं असं वाटत असतानाच चाळीस वर्ष त्या माणसाने त्या गावातच राहावं, गावातल्या एक दोन सहकाऱ्याला सोबत घ्यावं आणि काम करावं, हे खरंच आश्चर्य आहे. असं कोणाला समजा जर सांगितलं तर ते खरंच वाटणार नाही. पण त्या मोहनलाल सोमपुरा यांची माझी प्रत्यक्ष भेट झाली. त्यांनी या मंदिर निर्मितीबद्दल काय सांगितले पहा. अच्छा, हाँ, कितने ये चालीस साल से ये मंगलवाड़ा में रहते हैं?
राजस्थान के पाली जिला में। बेचालीस साल हो गए इनको इनके साथ में <laughs> आते जाते।
अच्छा अच्छा, अरे कितने कारागिर थे काम करने के लिए?
यहाँ हमारे साथ पहले पहले तो हम दो तीन आदमी थे, खाली दो, और दो यहाँ के दो तीन लेबर थे हम।
अच्छा,
पूरा जो बीच का जो मुख्य मंदिर है वो बनाया।
हम्म हम्म।
फिर उसके आगे जो बाकी का प्लान, जैसे गणपति ने बुद्धि दिया, विवेक दिया, जैसे करते धीरे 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 बढ़ते गया। हमारी कल्पना के बाहर था वो, इतना बड़ा हमारी कल्पना नहीं थी कि इतना बड़ा विशाल मंदिर बनाएंगे। हमारे गांव के लिए छोटा सा मंदिर बनाने की इच्छा थी।
लेकिन आप अभी ये मंदिर बनाते समय कितने पैसे लेंगे वगैरह ऐसा कुछ बात किए थे क्या?
हाँ, नहीं ऐसा कुछ नहीं है। अभी तक हमने कभी इनका हिसाब किताब नहीं लिया, जितना दिया उतना लिया। कभी मैंने उनको पूछा, बोला भी नहीं कि मेरे को इतना पैसा दो, कभी नहीं बोला उनको। <laughs>
नहीं, ये कैसा हो सकता है? तुम्हारे घर वाले वगैरह कुछ बोलते नहीं क्या?
नहीं, क्यों? अब अभी जो अपना हमारे हिसाब से तो पैसा मिलता था, हम क्यों बोले कि भाई कम है कि ज़्यादा है कि जो उन्होंने दिया। और अभी ये जो इनको सब मालूम है कि भाई अपना ये इनका कितना खर्चा होगा, इनका कितना देना चाहिए, तो वो उनके हिसाब से देते हैं। और ज़्यादा भी देते तो भी आ, हमने कभी, इन्होंने भी कभी ऐसा नहीं बोला कि मैंने ज़्यादा दिया, और मैंने कभी इन्होंने उनको नहीं बोला कि आपने मेरे को कम दिया। <laughs> ये एक विशेष बात है। और चालीस साल रहना एक बहुत कठिन बात है, क्योंकि इतना लंबा पीरियड नहीं चलता वो, हम काम करके निकल जाते हैं। और वैसे भी हमारी कल्पना ये थी कि हम जब छोटा मंदिर की कल्पना थी कि भाई कल्याण में मिले साहब तो बोले हमारे गांव में छोटा सा मंदिर बनाना, तो मेरी कल्पना थी कि हम बारह महीने में मंदिर तैयार करके हम आ जाएंगे, आ जाए, क्योंकि ये जो पूरा जंगली एरिया था, यहाँ सुनसान था, वो बयालीस साल पहले कुछ नहीं था यहाँ पे।
वापिस जाने.
तो लेकिन वो क्या गणपति ने जो जो कर, करना था वो करके हमारे से लिया, इनको बुद्धि दिया, हमको भी विवेक दिया कि नहीं ऐसा करो, थोड़ा थोड़ा और बढ़ते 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 इतना विशाल बना कि जो पूरा भारत में जितना भी शास्त्र विस्त वास्तुशास्त्र जो मंदिर बनाते हैं, सोमपुरा ब्राह्मण हमारी जाति है, हम हम ही बनाते हैं।
अच्छा.
और सोमनाथ का सोमनाथ मंदिर, अयोध्या का राम मंदिर और जो बड़े बड़े मंदिर हैं शिल्प शास्त्र से हमारे सोमपुरा जाति बनाती है। और वैसे ही ऐसा विशाल मंदिर अपने मंगलवेढे में जो बना है, महाराष्ट्र में कहीं नहीं बना, और मेरे ख्याल से और इंडिया में भी नहीं इतना बड़ा, क्योंकि मंदिर सब हम ही बनाते बड़े बड़े मंदिर।
वा, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
बरं.
आम्हाला जर ही तुमच्या मनात ही कल्पना कशी आली हे जरा आम्हाला सांगा ना.
कल्पना म्हणजे कशी माहिती आहे का, हे एकोणीसशे सत्याहत्तरला आम्ही जागा खरेदी केली. त्यावेळी इथं सगळी शेती होती आणि शेती होती.
ಅಜ್ಜಿ ನೀನು ಕಲ್ಕೊಂಡು ಅವ್ರ ಇಂಟರ್ವ್ಯೂ.
शेती असताना आम्ही ठरवलं या ठिकाणी घर बांधावं. आणि आम्ही लहानपणापासून आमच्या घरचे सगळे गणपती भक्त असल्यामुळं आणि घराचा पाया खोदताना आम्हाला इथे एक उजव्या सोंडेची मूर्ती सापडली खाली.
बर.
सापडली असता मग आमची आजी आणि माझी आई ब्राह्मणाकडे गेली गावातल्या, आणि ते म्हटले तिथं घर बांधावं का काय करावं, तर त्यांनी सांगितलं की शक्य असेल तर गणपती छोटंसं देऊळ बांधा आणि घर दुसरीकडे बांधा. त्यामुळं हे काम असं चालू झालं. चालू झाल्यानंतर मी त्यावेळेला कल्याणला राहत होतो. मग तिथं मारवाडी कुटुंबीय माझे मित्र असल्यामुळे त्यांना म्हणालो, अरे मी असं असं आमच्या गावाला एक छोटंसं मंदिर बांधायचं आहे, तर काय तुम्हाला मदत करणार? तो म्हटला तुम्हाला मी कारागिरी देतो म्हटला. कारागिरी देतो म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला तिथं ते देऊळ बघायला नेलं. मी म्हटलं आमचं एवढं काय आमचं बजेट नाही म्हटलं, आम्ही बांधू शकणार पण नाही म्हटलं. मग त्यावेळेला ते योगायोगाने हे मोहनलालजी सोमपुरा म्हणून एक समोर बसले, काय त्याची इंटरव्ह्यू नंतर घ्या बाजूला, ते आधी ते भेटले.
बर.
मग त्यावेळी छोटंसं आत्ता जो गाभारा आहे तेवढंच मंदिर बांधायचं ठरलं आणि थोडं पटांगण करून कर्नाटकमधून भरपूर लोक वारीला जातात, तर त्यावेळेला मोठं पटांगण केलं तर आपल्या लोकांना जेवण घालतील एका वेळेस शंभर दोनशे, अशा हिशोबाने ते प्लिन तयार झाले. प्लिन तयार झाल्यानंतर म्हणजे काम तर चालू केलं, काम चालू केलं, काम होत आलं, पण नंतर काही विघ्न चालू झाली त्याला. बाजूवाल्या माणसाने त्याच्यावरती स्टे आणला मंदिरावर चार वर्ष.
हं.
चार वर्ष स्टे आणल्यानंतर त्या माणसाला मी समजून सांगितलं खूप, पण तो ऐकला नाही. आणि योगायोगाने ज्या दिवशी स्टे उठला चार वर्षे दोन दिवसांनी, तर त्या माणसाला पॅरालिसिस झाला आणि आमच्या मंदिराचं काम चालू झालं.
हं.
मग तो माणूस बिचारा, असं म्हणू नये कसं झालं मला माहीत नाही, पण तो जो चार वर्षे दोन दिवसांनीच मेला पाय पडून.
हं.
मग नंतर आमचं काम असं, मी आणि आमचे मिस्त्री रोज बसायचो की मंदिर कसं असावं कसं असावं अशी कल्पना करता करत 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 हे असं म्हणजे कुठल्याही प्रकारचं डिझाईन नसताना हे सगळं मंदिर आम्ही उभारलं. आणि ह्या ठिकाणी आम्ही असा विचार केला की ज्या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस सर्व जाती धर्माचे, आपल्या महाराष्ट्रात सगळे अठरा पगड जातीचे लोक आहेत, त्यामुळे त्या अठरा पगड जातीचे साधुसंत का असू नयेत मंदिरात आपल्या, मग ती एक कल्पना पुढं आली.
बरोबर.
मग ती कल्पना.
पाहिलं. आता बघा, ज्यांनी हे सगळं मंदिर उभं केलं ते अशोक कोळी, मग ते किती सश्रद्ध आहेत. हे काही माझं एकट्याचं काम नाही, परमेश्वरानेच माझ्या हातून करून घेतलं असेल. मला फार काही म्हणजे मी आम्ही त्यावेळेला जेव्हा सुरू करत गेलो फार पैसे नव्हते बरोबर, फक्त श्रद्धा होती करावं, आणि त्यातनं मग व्यवसाय पण बरकत यायला लागली. आणि कदाचित त्या गणपतीनेच माझ्याकडून ते करून घेतलं असावं. खाजगी माणसाचं ते मंदिर आहे, पण अतिशय एखाद्या राजे राजवाड्याचं मंदिर असावं इतकं ते भव्य दिव्य झालं आहे. मुद्दा काय आहे की त्यांनी हे सगळं जे काही केलं ना, पण एकदा आपण जाऊन यायला पाहिजे, आपण एकदा पाहायला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातलं एवढं मोठं एक वेगळी संकल्पना आणि अतिशय स्वच्छ, एकदम छान, कुठेही तुम्ही अमुक करा ते भोग चढवा, एवढे देणगी द्या, काही नाही, तुम्हाला कोणी तिकडे एक रुपया मागत नाही, दर्शनाच्या विषयामध्ये कसला त्रास नाही, मग ते फोटो काढायचा नाही, अमुक नाही, तसली किरकिर नाही. एक छानपैकी तास दोन तास नक्की वेळ घालावा आणि ते पाहायला पाहिजे की माणसं आपल्याकडे काय करतात, आणि आवर्जून आपण सहकुटुंब हे मंदिर बघायला जायला पाहिजे. मी ते पाहून आलो म्हणून आपल्या दर्शकांसाठी मी आग्रह धरतोय, आपल्याला जेव्हा केव्हा शक्य असेल, वर्षा दोन वर्षा चार वर्षा कधीतरी सवडीनं ते पाहायला पाहिजे की माणसं आपल्या देशात काय काय करतात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.